Calcium हा थोडासा ना एक रिस्पेक्टफुल फादरसारखा असतो आणि मॅग्नेशियम हा कनवाळू अ, आईसारखा किंवा मावशी जशी आपली असते ना, मॅग्नेशियममध्ये तो एक अ, तो पण एक भाव आहे.
हं. ओके.
शरीरामध्ये अ, स्नायूंना बळ देणं, अ, स्त- आपल्या नर्वचं कंडक्शन चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, हार्टचे मसल आहेत त्याला स्ट्रॉंग ठेवणं आणि झोप चांगली लागणं, ह्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल आहे.
बरं. बरं. ओ. बरोबर.
ओव्हरऑलच डायबेटिक पेशंट्सला डायबिटीस होण्यामागं जे कारण लक्षात आलेलं आहे ते न्यूट्रिशनचा अभाव.
हं, हं.
Calcium आणि मॅग्नेशियम वाढवणारे किंवा मेंटेन ठेवणारे जे आहारातले आपण फूड सोर्सेस पुढे बघणार आहे, ऐंशी टक्के सेम आहेत.
हं, हं.
तर चार बदाम किंवा दोन अंजीर किंवा आपण एक अंड तर एक मुठभर शेंगदाणे खाल्ल्यावरची सुद्धा जेवढं येतं ना तेवढं Calcium आपल्याला सफिशियंट आहे.
हं. हं, हं. हं.
फॅक्ट non vegetarian मध्ये ना Calcium जास्त खाऊन किडनी स्टोन होण्याचं प्रमाण मी जास्त बघितलं आहे.
बरं. राइट.
तर जिथं शरीरामध्ये कार्टिलेज आहे, कानामध्ये कार्टिलेज आहे, नाक, पाय, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोनला सपोर्ट करण्यासाठी कार्टिलेजेस असतात, तिथं या Calcium मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल येतो.
हं. डायबिटीज पेशंट्समध्ये Calcium deficiency किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच का?